ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही पाहताय महाराष्ट्र देशा. राज्याचे गृहराज्यमंत्री रणजित पाटील यांच्या वडिलांच्या मगरुरीची बातमी आहे. रणजित पाटील यांचे वडील आणि माजी आमदार विठ्ठलराव पाटील यांनी मूर्तिजापूर इथल्या कॉलेजातील कर्मचाऱ्याच्या कानशिलात लगावली. तसंच विठ्ठलराव पाटील यांनी कर्मचाऱ्यांना अश्लील भाषेत शिवीगाळ देखील केली. ज्या कनिष्ठ महाविद्यालयात हा सगळा प्रकार घडला ते महाविद्यालय विठ्ठल पाटील यांचे राजकीय विरोधक देशमुख कुटुंबियांनी सुरू केलेलं आहे. 2010 पासून विठ्ठल पाटील यांनी वेगवेगळ्या कारणांवरून तक्रारी करत कॉलेज बंद पाडण्याची मागणी केली आहे. दरम्यान गेल्या महिन्यात भाऊसाहेब देशमुख कॉलेजची जी मान्यता आहे ती रद्द करण्याचा निर्णय शिक्षण विभागानं घेतला. दरम्यान कॉलेजनं प्रवेश प्रक्रिया सुरू केल्याचा आरोप करत विठ्ठल पाटलांनी कॉलेजात जाऊन शिपाई अमोल काळेला शिवीगाळ करत कानशिलात लगावली. या सगळ्या प्रकरणावर रणजित पाटलांची प्रतिक्रिया अजूनही प्रतीक्षेत आहे. दरम्यान हा सगळा जो प्रकार झालेला आहे त्या सगळ्या संदर्भात देशमुख महाविद्यालयाचे संजय देशमुख यांनी काय म्हटलंय जाणून घेऊया.
मी सर आजच्या तारखेत सगळ्या भौतिक सुविधा पूर्ण करून दिलेल्या आहेत. त्यांची गावात 30 वर्षापासून ग्रँटेड शाळा आहे, तिथे कुठलीच भौतिक सुविधा नाही आणि माझ्या इथे सगळ्या भौतिक सुविधा आहेत. आणि तरीसुद्धा यांनी आता परत आपल्या मुलाच्या मंत्रिपदाचा गैरफायदा घेऊन VN Patil यांनी परत तावडे साहेबांकडे माझी तक्रार केली आणि त्या जुन्याच मुद्द्यावर जे हायकोर्टात झालेले आहेत, हायकोर्टाचा सतत अपमान सुरू आहे सर, अवमान होऊन राहिलेला आहे, त्याच मुद्द्यावर परत माझी या मान्यता काढली आणि ते मान्यता काढलेली मान्यता सांगायला शिक्षण विभागाचे उपशिक्षण निरीक्षक आत्मारामजी राठोड यांना घेऊन VN Patil माझ्या कॉलेजमध्ये गेले. राठोड साहेबांचा मला फोन आला की तिथे कोण आहे, म्हटलं कोणी नाही, म्हणजे तुमच्या प्राचार्यांना कोणाला तरी तिथे थांबायला सांगा, मी जाणार आहे. मी प्राचार्यांना फोन केला की तिथे थांबा, प्राचार्यांना शिपाई माझा तिथे थांबला. VN Patil आणि आत्मारामजी राठोड शिक्षण विभागाचे हे गँग घेऊन आलेत, जबरदस्तीनं कॉलेजमध्ये घुसलेत आणि माझ्या कॉलेजमध्ये माझ्या प्राचार्यावर आणि माझ्या शिपायावर, शाळेच्या शिपायावर त्यांनी बळजबरी करून शिवीगाळ करून मारहाण केली. आणि हा कायदा हाती घ्यायचा अधिकार त्यांना कोणी दिला? कायदा गृहराज्यमंत्र्यांचे वडील आहेत म्हणून आपण काही करू शकतो, दादागिरीच्या भाषेत त्यांनी जे काही वक्तव्य केलं ते सगळं आमच्याकडे शूट केलेलं आहे. ते करत असताना अनेक वेळा त्यांनी हिसकाहिसकी केली, मोबाईल खाली पडले, पण जेवढं काही शूट झालं आमचा सर, मी शासनाचा हे करतोय, शासनाचा म्हणजे ग्रँट वाचवतोय, मी नॉन ग्रँट कॉलेज चालवतो 10 वर्षापासून आणि यांचे ग्रँटेड ते पैसे ते स्वतः खाऊन राहिलेत. माझ्याकडे त्यांच्या शाळेचा अहवाल आहे की यांच्याकडे भौतिक सुविधा नाहीत. शासनाची मदत करत असताना सुद्धा शासनाच्या प्रतिनिधीच्या वडिलांनी माझ्या बाबतीत हा अन्याय करणे हे सर या भारतीय राज्यघटनेला शोभण्यासारखं नाही किंवा या सरकारमध्ये हे मी याचा धिक्कार करतो.